नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले आपल्या Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेच्या दृष्टीने मानसशास्त्र विषयाचा इथे अभ्यास पाहणार आहोत. पहा, इयत्ता अकरावीचं हे पुस्तक आहे मानसशास्त्र. यामध्ये आपणास महत्त्वाचं इथे किती एक जवळपास पहिला मानसशास्त्र व्याख्या सो मानव विकास भरपूर असे प्रकरण आहेत. आपल्याला इथे आज आपण पहिला चॅप्टर पाहणार आहोत, मानसशास्त्राची कथा. पहा, इथे महत्त्वाचे पॉईंट पाहणार आहोत. ते मानसशास्त्राचा इतिहास. मानसशास्त्र हे वर्तनाच्या विविध पैलूंचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. बरं, मानसशास्त्राची व्याख्या खूप साऱ्या मानसशास्त्रज्ञांनी केलेली आहे. पहा, इथे काय व्याख्या सांगितली, मानसशास्त्र हे वर्तनाच्या विविध पैलूंचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. त्यामुळं मानसशास्त्र हे अचूक व अमूर्त व्याख्या करणे कठीण आहे. पूर्वी मानसशास्त्र हे तत्त्वज्ञानाची शाखा होते. एकोणविसाव्या शतकात मानसशास्त्र शास्त्र म्हणून उदयास येण्यास सुरुवात झाली. पहा, इथे प्लेटो मानसशास्त्र काय म्हणतोय, प्लेटोच्या मते ज्ञान हे अंतर्भूत असते, तर जॉन लॉकच्या मते प्रत्येक मूल हे कोरी पाटी घेऊन जन्माला येते. पहा, प्रश्न असा विचारतात, मानस कोरी पाटी घेऊन जन्माला येते हे असं कोण म्हटलं होतं, तर जॉन लॉक. आणि ज्ञान हे अध्ययन व अनुभवातूनच मिळवले जाते असं जॉन लॉक यांचं मत आहे. आणि प्लेटोचं मत काय आहे, तर ज्ञान हे अंतर्भूत असते. हा प्लेटो आहे आणि हे जॉन लॉक आहे. आत्म्याचे शास्त्र. पहा, पूर्वी संज्ञेच्या आधाराने मानसशास्त्राची व्याख्या बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला. psychology हा शब्द दोन ग्रीक शब्दापासून निर्माण झाला आहे, सायकी प्लस लॉगस. सायकी म्हणजे काय, तर आत्मा. सायकी आत्मा, आणि लॉगस म्हणजे काय, तर शास्त्र म्हणजे किंवा ज्ञानाची शाखा असे म्हणतात. त्यामुळं मानसशास्त्राचा अर्थ आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र अशी व्याख्या करतात. मानसशास्त्र म्हणजे काय, तर आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र. आता तो हे तुम्हाला माहीत आहे का, मानसशास्त्राचे चिन्ह आहे हे, हे काय तर psychology सिम्बॉल आहे. मानसशास्त्राचे चिन्ह हे ग्रीक वर्णमालेतील तेवीसवे मुळाक्षर आहे व त्याचा सायचा अर्थ आत्मा किंवा मन आहे. ठीक आहे, पी एस आय पी जरी त्याचा उच्चार साय करायचा.
पण या व्याख्येमुळे मानसशास्त्रज्ञ समाधानी नव्हते, कारण आत्मा पाहता येत नाही आणि ती मूर्त संकल्पना आहे. आत्मा व मन ह्या दोन्ही अमूर्त संकल्पना आहेत. तर्कशास्त्राची माहिती निरीक्षण आणि प्रयोगाच्या आधारे सिद्ध होते आणि मानसशास्त्र हे शास्त्र असले तर त्या माहितीला निरीक्षण आणि प्रयोगाचा आधार असला पाहिजे. परंतु मन व आत्म्याचे निरीक्षण होऊ शकत नाही. आपण मन व आत्म्याला बघू पण शकत नाही किंवा स्पर्शही करू शकत नाही. आपण त्यांचे स्वरूप सांगू शकत नाही किंवा कुठ ते कुठे आहेत हे दाखवू शकत नाही. म्हणून मानसशास्त्राची व्याख्या बदलण्यात आली. पहा, हे तुम्हाला माहिती आहे का? मानसशास्त्राच्या इतिहासातला महत्त्वाचा दिवस, कारण या दिवशी मानसशास्त्र एक पद्धतशीर अभ्यास करणारे स्वतंत्र शास्त्र म्हणून उदयास आले. विल्यम वुंट, ठीक आहे, यांचा जन्म अठराशे बत्तीस ते रोजी झाला आणि मृत्यू एकोणीसशे वीस. विल्यम वुंट त्यांनी जर्मनी येथे लिप्झिग विद्यापीठात पहिली मानसशास्त्राची प्रयोगशाळा स्थापन केली होती. ठीक आहे, जे लिप्झिग विद्यापीठ जर्मनी येथे अठराशे एकोणऐंशीमध्ये पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा त्यांनी स्थापन केली. मानसशास्त्राच्या बोधात्मक अनुभवाचा अभ्यास म्हणून व्याख्या त्यांनी केली. मानसशास्त्राच्या बोधात्मक अनुभवाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणून मानसशास्त्र अशी त्यांनी व्याख्या केलेली आहे. त्यांनी मूलभूत मानसिक प्रक्रियांचा अभ्यास करण्यासाठी वैज्ञानिक पद्धती वापरली, जसे दृश्य किंवा ऐकू येणाऱ्या उद्दीपकांसाठी स्टिम्युलस म्हणतात प्रतिक्रिया देण्यासाठी लागणारा वेळ. त्यांनी आत्मनिरीक्षण पद्धती विकसित केली. विल्ल आत्मनिरीक्षण पद्धती कोणी विकसित केली विकसित केली असा प्रश्न जर विचारला तर विल्यम वुंट. ठीक आहे. बोधावस्थेचा अभ्यास. एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धात जर्मन मानसशास्त्रज्ञ विल्यम वुंट यांनी पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा जर्मनीच्या लिप्झिग येथे अठराशे एकोणऐंशीमध्ये मानवी वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी सुरू केली. पी आय पी यावर शंभर टक्के क्वेश्चन आहे. त्यांनी बोधात्मक अनुभव ही संज्ञा विकसित केली. बोधात्मक अनुभव म्हणजे बोधात्मक अनुभव म्हणजे व्यक्तीच्या मानसिक घडामोडीची त्याला असलेली जाणीव. ही जाणीव व्यक्तीच्या स्मरणात असलेल्या मानसिक प्रतिमा व त्याच्या भूत, वर्तमान व भविष्यकाळात असलेल्या जाणीवेशी निगडीत असते. त्यांनी प्रतिक्रिया देण्यासाठी लागणारा वेळ, संवेदन व बोधावस्था यावर आधारित प्रयोग केले. यानंतर मानसशास्त्राचा शास्त्र म्हणून उदयास झाला.
पहिले सिगमंड फ्रायड आहे, इथे काय म्हणतात पहा, अबोध अबोध वर्तनाचा अभ्यास. डॉक्टर सिगमंड फ्रायड यांनी मानसशास्त्राचा अबोध अवस्थेच्या दृष्टिकोनातून विचार केला. त्यांच्या मते आपल्या वर्तनामागच्या प्रेरणांची आपल्याला जाणीव नसते. आपल्या मनाची एक अबोध पातळी असते. सिगमंड फ्रायड म्हणतात आपल्या मनाची एक अबोध पातळी असते जिथे आपल्याला धोकादायक ठरू शकणाऱ्या तीव्र इच्छा व आकांक्षा दबल्या जातात. त्यांनी लहान वयात येणाऱ्या अनुभवावर भर दिला आणि त्यांच्या मते व्यक्तिमत्वाची जडणघडण ही पहिल्या पाच वर्षात होत असते. डॉक्टर सिगमंड फ्रायड यांच्या मते आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण ही पहिल्या पाच वर्षातच होत असते. ठीक आहे. डॉक्टर सिगमंड फ्रायड यांचा जन्म अठराशे छप्पन रोजी झाला आणि त्यांचा मृत्यू एकोणीसशे एकोणचाळीस रोजी झाला. इथे पहा चित्र तुम्हाला मानसशास्त्र पहिल्या प्रयोगशाळेत वुंट आणि त्यांचे सहकारी हे बसलेले विल्यम वुंट आहेत. पहा, सिगमंड फ्रायड हे ऑस्ट्रियन मानसशास्त्रज्ञ होते, तसेच ते मनोविश्लेषणाचे संस्थापक होते. मानसशास्त्राची अबोध अवस्थेच्या दृष्टीने त्यांनी व्याख्या केली आहे. त्यांच्या मते बाल्यावस्थेतील अनुभव आणि अबोध प्रेरणा यांचा व्यक्तिवर्तनावर आणि व्यक्तिमत्वावर प्रभाव असतो. जर व्यक्तीच्या आयुष्यात काही महत्त्वाच्या मानसिक समस्या दिसून आल्या तर त्याचे मूळ कारण त्यांना लहानपणी आलेल्या अनुभवातच असते. त्यानंतर आहे मानसिक प्रक्रिया. मानसशास्त्रात आपण वर्तनाच्या अंतर्गत व बाह्य घटकांचा विचार करतो. आपण व्यक्तींच्या मानसिक प्रक्रियांचा विचार करतो, जसे विचार, स्मरणशक्ती, विस्मरण, भावना, प्रेरणा, अवधान, संवेदन इत्यादी. तिसरा आहे वैज्ञानिक पद्धती. प्रयोग म्हणजे व्यक्तीचे नियंत्रित पद्धतीने केलेले वस्तुनिष्ठ निरीक्षण होय. प्रयोगाची व्याख्या केली आहे. प्रयोग म्हणजे व्यक्तीचे नियंत्रित पद्धतीने केलेले वस्तुनिष्ठ निरीक्षण होय. इथे संशोधक किंवा प्रयोगकर्ता स्वतःच्या गृहीतकांचे निरीक्षण करतो आणि प्रातिनिधिक समूहाकडून मिळालेली माहिती गोळा करतो, त्यानुसार अनुमान बनवतो. ही अनुमाने मानवी वर्तनाचे विश्लेषण करण्यासाठी, भविष्यातील वर्तनाचे पूर्वकथन करण्यासाठी वापरण्यात येऊ शकतात.
येथे व्याख्या दिलेल्या आहेत पहा. वर्तनाचा अभ्यास विल्यम वुंट यांच्या मते बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या विल्यम वुंट यांनी केलेली आहे. तर डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांच्या मते अबोध अवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र अशी व्याख्या या दोन मानसशास्त्रज्ञांनी केलेली आहे. पहा, मानसशास्त्राची आधुनिक व्याख्या काय सांगते पहा. मानसशास्त्र म्हणजे मानवी वर्तनाचा व मानसिक प्रक्रियांचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणारे शास्त्र होय. त्यानंतर वर्तन, आपण साध्या शब्दात असे म्हणू शकतो की वर्तन म्हणजे आजूबाजूच्या परिसरातील उद्दीपक घटकांना व्यक्तीने दिलेली प्रक्रिया प्रतिक्रिया. म्हणजे आपण एखाद्या सिच्युएशनमध्ये जी घडली असते त्याच्यावर आपण काय रिॲक्शन करतो त्यानुसार त्याला वर्तन असे इथे संबोधलेलं आहे. परंतु प्रत्येक व्यक्तीची एकाच उद्दीपका वेगवेगळी प्रतिक्रिया असू शकते. पहा, कधी कधी पॉझिटिव्ह जर आपले माइंडसेट ऑलरेडी असेल आणि तिथे आपण जर मग तिथे त्याच्यावर प्रतिक्रिया पण पॉझिटिव्ह असेल, तर ज्यावेळेस आपण ताणतणावात असो किंवा मानसिक काही वेगळ्या कारणामध्ये असेल त्यावेळेस आपले जे थॉट जे आपले स्ट्रेसफुल असतात किंवा आपले निगेटिव्ह विचार येऊ शकतात. त्यानंतर म्हणून एकाच व्यक्तीला दिलेली प्रतिक्रिया ही कशी असते, वेगवेगळी असू शकते. ही त्यांच्या अभिरुची, त्याचप्रमाणे व्यक्तिमत्व आणि अभिवृत्तीवर अवलंबून असते. वर्तन हे व्यक्त आणि अव्यक्त स्वरूपात असते. व्यक्त वर्तन हे प्रत्यक्ष निरीक्षणावर अवलंबून असते, उदाहरणार्थ चालणे, बोलणे, नाचणे इत्यादी. अव्यक्त वर्तन हे निरीक्षणक्षम नसते, जसे विचार करणे, भावना व्यक्त करणे इत्यादी. जॉन बी वॅटसन यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याहत्तर ते रोजी झाला आणि मृत्यू एकोणीसशे अठ्ठावन्न. हे जॉन बी वॅटसन हे मा अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहेत. त्यांनी वर्तनवाद प्रस्थापित केला. प्राणी वर्तन, बालसंगोपन, जाहिरात या क्षेत्रात त्यांनी संशोधन केले. पहा, उद्दीपक जीव प्रतिक्रिया एस ओ आर, ठीक आहे. जॉन वॅटसन यांनी दिली केलेली वर्तनाची व्याख्या, वर्तन हे व्यक्ती किंवा प्राण्याने केलेली कोणतीही गोष्ट ज्यांचे निरीक्षण करता येते, नोंद करता येते आणि ज्याचा अभ्यास करता येतो. यात एस ओ एस ओ आरमध्ये एस हा उद्दीपकाचे प्रतिनिधित्व करतो, ओ जीवाचे प्रतिनिधित्व करतो आणि आर हे प्रतिक्रियाचे प्रतिनिधित्व करतो. Stimulus organ response.
B is equal to S O R म्हणजे behaviour is equal to stimulus organism response. Stimulus means S for उद्दीपक, ओ फॉर ऑर्गॅनिझम म्हणजे जीव आणि आर फॉर रिस्पॉन्स म्हणजे प्रतिक्रिया. ठीक आहे, हे सूत्र वॅटसन यांनी मांडलेलं आहे. यावर प्रश्न ऑलरेडी टी ई टी परीक्षेत खूप वेळा आलेले आहेत. पहा, त्यानंतर इथं पहा उद्दीपक उदाहरण दिलंय. उद्दीपक एकच आहे परंतु प्रत्येक व्यक्तीच्या प्रतिक्रिया मात्र वेगळ्या आहेत. उद्दीपक जीव प्रतिक्रिया एस ओ आर. शिक्षक वर्गात प्रश्न विचारतात, रोहन, सानिका, सचिन, सौरभ आणि प्रतिक्रिया उत्तर देतो, शांत बसतो, दुर्लक्ष करतो, उत्तर आठवण्याचा प्रयत्न करतो. ही प्रतिक्रिया वेगळ्या. शिक्षक वर्गात प्रश्न विचारतात, यात कोण कोण आहे तर एवढे चार विद्यार्थी आहेत आणि इतर ते काही उत्तर देतात, काही शांत बसतात, दुर्लक्ष करतो की उत्तर आठवण्याचा प्रयत्न करतात. असे काय उद्दीपक ही कोणतीही अशी घटना किंवा परिस्थिती जिला प्रतिक्रिया मिळू शकते. उद्दीपक हा अंतर्गत किंवा बाह्य असू शकतो, म्हणजे प्रेरणा ही अंतर्गत असते किंवा बाह्य असते. जीव हा मानव किंवा प्राणी आहे जो कोणत्याही प्रतिक्रिया उद्दीपकाला प्रतिक्रिया देतो. त्यानंतर वर्तनाचे अंतर्गत व बाह्य वर्तन असे दोन प्रकार पडतात. वर्तनाचे दोन प्रकार, अंतर्गत आणि बाह्य. बाह्य वर्तनात चालणे, खेळणे, नृत्य करणे, गाणे, भांडणे अशा अनेक गोष्टी येतात ज्यांचे बाहेरून निरीक्षण करता येते. अंतर्गत वर्तनात मानसिक क्रिया येतात, जसे भावना, विचार करणे, आठवणे, विचारणे इत्यादी ज्यांचे निरीक्षण होऊ शकत नाही. व्यक्ती ज्या रीतीने समस्यांना व घटनांना प्रतिक्रिया देते यामधून यांचे मापन होऊ शकते. बोधावस्थेचा अभ्यास. साधारणतः एकोणीसशे पन्नास साठच्या दशकात मानसशास्त्राच्या अभ्यासाचा केंद्रबिंदू वर्तनावरून बोधावस्थेकडे सरकला. मानसशास्त्रज्ञांना संवेदन, विचार, स्मरण इत्यादी व इतर उच्च दर्जाच्या मानसिक प्रक्रियामध्ये रस वाटू लागला. बोधात्मक मानसशास्त्र कोणतीही मानस मानसिक प्रक्रिया कोणती प्रतिक्रिया निर्माण करू शकते याचा विचार करू लागले. पहा, इथे महत्त्वाचा असा तक्ता दिलेला आहे, हे पहा, यावर प्रश्न येतात. भारतीय मानसशास्त्र आणि भारतीय मानसशास्त्र व्यावसायिक प्रगती. एकोणीसशे सोळा साली प्राध्यापक नरेंद्रनाथ सेनगुप्ता यांनी कलकत्ता विद्यापीठात पहिली पहिला मानसशास्त्र विभाग सुरू केला. एकोणीसशे पंचवीस रोजी इंडियन सायकोलॉजिकल असोसिएशनची स्थापना व इंडियन सायकोलॉजिकल जर् जर्नलची सुरुवात. एकोणीसशे चाळीस कलकत्त्यामध्ये लुंबिनी पार्क येथे मनोरुग्णालयाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास संरक्षण संशोधन खात्याची मानसशास्त्र शाखा स्थापन करण्यात आली, जी भारताच्या संरक्षण विज्ञान आस्थापनाचा भाग आहे. एकोणीसशे पंचावन्न रोजी बंगलोरमध्ये राष्ट्रीय मनोआरोग्य व मेंदू विज्ञान संस्था N I M H S सुरू झाली. एकोणीसशे बासष्ट साली भारतीय उपयोजित मानसशास्त्र अकादमीची स्थापना झाली, I double A P. एकोणीसशे बासष्टमध्ये रांचीमध्ये मानसिक विकृतीसाठी रुग्णालय स्थापन करण्यात आले. एकोणीसशे अडुसष्ट भारतीय चिकित्सालयीन मानसशास्त्रज्ञांनी संघटना सुरू करण्यात आली. भारतीय चिकित्सालयीन मानसशास्त्रज्ञांची संघटना सुरू करण्यात आली आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये राष्ट्रीय मानसशास्त्र अकॅदमीची स्थापना करण्यात आली. मानसशास्त्र भारतीय दृष्टिकोन, थोडासा इतिहास आहे पहा. अनेक भारतीय विचारवंतांनी मानवी मनाचे गुपित उलगडण्याचा प्रयत्न केला. ख्रिस्तपूर्व दोन हजार ते इसवी सन पाचशेपर्यंत तत्त्वज्ञांनी मानवी मन व वर्तन याचा वेगवेगळ्या दृष्टिकोनात अभ्यास केला व आत्मा, मन, मर्मदृष्टी इत्यादीचे स्पष्टीकरण दिले. हे सर्व तत्त्वज्ञानाचा भाग होते. उपनिषदामध्ये स्व आणि व्यक्तिमत्वाची रचना हे कोश जसे एखादे आवरण या संकल्पनेच्या आधारे स्पष्ट केले आहे. जसे अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश. वेगवेगळ्या परिवेशी घटकांचे या कोशावर होणारे परिणाम, ह्या कोशांचे मानवी वर्तन होणारे परिणाम विचारवंत स्पष्ट केले. आयुर्वेदानुसार तीन प्रकारचे दोष आढळून येतात. हे दोष कफ, वात, पित्त होय. हे दोष मानवी स्वभावाची वैशिष्ट्ये ठरवतात. पहा, हे दोन दोष, तीन प्रकारचे दोष आहेत, कफ, वात आणि पित्त. उदाहरणार्थ कफ प्रवृत्तीची व्यक्ती ही शांत, लवचिक, संयमी, काळजीवाहू असते. त्यांची स्मरणशक्ती दांडगी असते. असे म्हटले जाते की अशा व्यक्तींना कुठलाही विषय समजून घेण्यास थोडा वेळ लागू शकतो, परंतु एकदा समजले की ते दीर्घकाळ आपल्या स्मृतीत त्यांचे जतन करू शकतात. कोण? कफ वृत्तीचे प्रवृत्तीची व्यक्ती. त्यानंतर वात प्रकृतीच्या व्यक्ती ह्या लहरी असतात. त्यांची मनस्थिती व विचार हे सतत बदलत असतात. त्यांना पटकन राग येतो, पण तो शांतसुद्धा पटकन होतो. ते कलाप्रेमी असतात. हे वात प्रकृतीच्या व्यक्तींचे वैशिष्ट्य आहे. आणि पित्त प्रकृतीच्या व्यक्ती अतिशय हुशार असतात, त्यासुद्धा शीघ्रकोपी असतात.
ठीक आहे. दोषांच्या व्यति व्यतिरिक्त गुण या संकल्पाच्या आधारे सुद्धा मानवी स्वभावाचे विश्लेषण केले जाऊ शकते. हे गुण पुढे पण सत्वगुण, राजस गुण आणि तामस गुण. मानवी शरीर हे सत्व, राजस व तामस गुणांनी बनलेले असते. या गुणांचा प्रभाव व्यक्तीच्या वर्तनावर दिसून येतो. उदाहरणार्थ, तामसी व्यक्ती हा सुस्त व आळशी असतो, ते कामसून असतात, प्रत्येक गोष्टीत उदासीन असतात. राजसी व्यक्ती हा अहंकारी असतात, ते स्वप्रतिष्ठा जपतात, सर्व काही त्यांच्या मनाप्रमाणे घडले पाहिजे असे त्यांना वाटते, ते भांडखोर असतात. सत्वगुण असलेल्या व्यक् व्यक्ती ह्या शांत व समजूतदार असतात. ते त्यांना नेमून दिलेली कामे व काळजीपूर्वक वेळेत करतात. त्यांना वास्तवाचे भान असते, त्यामुळे ते समजुतीने वागतात. इसवी सन पूर्व पाचव्या शतकामध्ये योगसूत्रामध्ये पातंजलीने मानसशास्त्राविषयी आपले विचार मांडले. पातंजली हे वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले महान योगी होते. त्यांनी बोधात्मतेतील विविध पातळ्यांचा अभ्यास केला व आध्यात्मिक उन्नतीचे मार्ग दाखविले. अष्टांग योग हा त्यांचा सिद्धांत आजही उपयोगास येतो. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी हे अष्टांग योगाचे आठ भाग आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारण, ध्यान, समाधी अष्टांग योगाचे आठ भाग. मानवी वर्तनाला समजून घेण्याचा प्रयत्न मानसशास्त्राचा उदय झाला. आत्म्याचे किंवा मनाचे शास्त्रापासून ते वर्तनाचे ते मानसिक प्रक्रियांचे शास्त्र असे प्रवास करताना मानसशास्त्र अजूनही वर्तनाच्या वेगळ्या पैलूचा उलगडा करण्याचा प्रयत्न करत आहे. अठराशे एकोणऐंशीमध्ये विल्यम वुंट यांनी लिप्झिग येथे पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली. त्यानंतर मानसशास्त्राला शास्त्र म्हणून स्वतंत्र ओळख मिळाली. या पाठात आपण पाहिले की भारतात आयुर्वेद पातंजली मानवी वर्तनाचा अभ्यास केला. ठीक आहे. महत्त्वाचे मानसशास्त्रज्ञ जॉन लॉक हे सतराव्या शतकातील इंग्लिश तत्त्वज्ञ होते. जॉन लॉकच्या सिद्धांतानुसार प्रत्येक मूल हे कोरी पाटी घेऊन जन्माला येते आणि ज्ञान हे अध्ययन व अनुभवातून मिळते. प्लेटो प्लेटो हा ग्रीक तत्त्वज्ञ होता. त्यांच्या मते ज्ञान हे अंतर्भूत असते. विल्यम वुंट विल्यम वुंट हे जर्मन चिकित्सक आणि तत्त्वज्ञ होते, त्यां ज्यांनी अठराशे एकोणऐंशीमध्ये पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली. डॉक्टर सिगमंड फ्राईड हे ऑस्ट्रेलियन मानसशास्त्रज्ञ होते, ज्यांनी अबोध मनाची संकल्पना मांडली आणि त्यांच्या मते अबोध मनाची शक्ती वर्तनावर फार मोठा प्रभाव पाडते. त्यानंतर जॉन वॉटसन हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होते, ज्यांनी वर्तनवादाचा पुरस्कार केला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे इथे आपण सर्वप्रथम मानसशास्त्र म्हणजे काय याबद्दल त्यांच्या काही व्याख्या पाहिल्या आणि इतर काही वैशिष्ट्ये पाहिलेले आहेत. जे विद्यार्थी किंवा परीक्षार्थी चॅनलला नवीन असतील आणि चॅनलला सबस्क्राईब केले ते चॅनलला सबस्क्राईब करा. टी ई टी परीक्षेपर्यंत आपण संपूर्ण इथे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. चॅनलसोबत राहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. Thank you so much.